स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आंब्याचा सीझन आलाय तर आमरस हा झालाच पाहिजे. आमरस बनवण्याची माझी जी रेसिपी आहे मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात अगदी क्रीमी असा आमरस बनवलेला आहे, म्हणजे जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. आता आमरस आहे तर त्याच्याबरोबर शोभेल असं काहीतरी हवं ना, म्हणूनच इथं पुऱ्या बनवलेल्या आहेत. अगदी टमटमीत अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या आणि जास्त तेलकट नाही होत पुऱ्या ह्या, अगदी टमटमीत आणि हलक्या फुलक्या अशा होतात. भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत राहतात. म्हणजे कुरकुरीत म्हणण्याचं कारण असं आहे की ह्या फुगलेल्या टमटमीत राहतात. सोबतच जास्त तेलकटही होत नाहीत, म्हणजे असं पचपचीत तेल सुटले पुऱ्यांना असाही काही प्रकार होत नाही. अगदी सुटसुटीत अशा पुऱ्या ह्या होतात आणि खायलाही अशा हलक्या फुलक्या वाटतात अशा पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. पहिल्यांदा तर इथे आपण आमरस बनवून घेणार आहे. अशा पद्धतीचा आमरस इथं मी बनवलेला आहे. मिक्सरमध्येच आपण इथं आमरस बनवणार आहे. याच्यामध्ये आपण साखरेचा वापर नाही करणार, गुळाचा वापर करून आमरस बनवलेला आहे. हा हापूस आंब्याचा आमरस आहे, त्यामुळे अगदीच चविष्ट बनतो. इथं आता हापूस आंबे घेतलेले आहेत मी. आता जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवणार आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही आंबे घेऊ शकता. आता मी इथं 6 आंबे घेतलेले आहेत. 6 आंब्याचा एवढ्या भरपूर प्रमाणात आमरस बनवून तयार होतो. हापूस आंब्यांना आत भरपूर प्रमाणात असा गरप असतो, त्यामुळे जास्त आमरस बनून तयार होतो. हापूस आंब्यांचा बनवत असाल तर भरपूर प्रमाणात आमरस बनून तयार होईल. आता पहिल्यांदा तर इथं मी चाकूच्या मदतीने आंबा असा चिरून घेतलेला आहे आणि परत चमच्याच्या मदतीने आपल्याला आतला जो गाभा आहे आंब्याचा तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. ह्या आंब्यांना आतून काही केसर वगैरे नसतात, त्यामुळे चमच्याने आपण सहजरित्या याचा आतील गरब काढून घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला इथं आमरस बनवत असताना आंबं पिळवत वगैरे बसायची काही गरज लागत नाही. अगदी सहजरित्या आपण असं चमच्याच्या मदतीने काढून घेऊ शकतो. आता ही जी कोई आहे त्याचाही गरब अगदी सहजरित्या इथं चमच्याने काढता येतो. म्हणून हा आमरस खायला खूप टेस्टी वाटतो. अशा पद्धतीने आता मी इथं तुम्हाला दाखवत आहे. चमच्याच्या मदतीनं अगदी सालीचा आहे असा भाग आपल्याला वेगळा करता येतो. आता इथे सगळ्या आंब्यांचं काढून झालेलं आहे आतला गर, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहे. अगदी अर्धी वाटीच मी इथं गूळ वापरलेला आहे. ऑलरेडी हे आंबे आहेत ते भरपूर प्रमाणात गोड असतात, म्हणून इथं मी अर्धी वाटीच गूळ टाकून घेतलेला आहे. पहिल्यांदा तर आपल्याला जे मोठ्या मोठ्या फोडी आहेत आंब्याच्या त्या थोडंसं चमच्याने अशा बारीक करून घ्यायच्या, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटत असताना आपल्याला सहजरित्या वाटलं जाईल. 4 वेलदोडे इथं मी वापरत आहे, त्यामुळे खूप सुंदर टेस्ट लागते. 4च वेलदोडे इथं वापरलेले आहेत मी आणि त्यामुळेच भरपूर छान फ्लेवर येणार आहे आमरसाला. आता इथं मिक्स करून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी याच्यातील अर्धा भाग काढून घेतला आणि तो बारीकही करून घेतलेला आहे. थोडासा घट्टसर असा वाटत आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी पाणीच घालत आहे. आता दूध वगैरे अजिबात नाही वापरायचं, पाण्याचाच वापर करायचा.
आणि कन्सिस्टन्सी जशी हवी आहे आमरसाची, पातळ किंवा घट्ट, त्या प्रमाणात इथं पाणी ॲड करून तुम्ही आमरस बनवून घेऊ शकता. परफेक्ट असा आमरस बनवून तयार झालेला आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच आपण इथं 2 वाटी मैदा घेतलेला आहे. गव्हाच्या पिठामुळे थोडंसं काळपट उठतात पुऱ्या, म्हणून इथं 2 वाटी मी मैदा वापरलेला आहे आणि 1 वाटी बारीक रवा वापरायचा, जेणेकरून पुऱ्या अशा टमटमीत फुगल्याही पाहिजेत आणि क्रिस्पी झाल्या पाहिजेत. आणि 2 चमचे इथं मी बेसनचं पीठ घालत आहे, त्यामुळे ही कुरकुरीत होतात पुऱ्या. त्याचं जे फुगल्यानंतर ज्या कठीण राहतात त्या बेसन पिठामुळेच. आणि थोडंसं 2 चमचे इथं तांदळाचं पीठही वापरत आहे, त्यामुळे अगदी अशा हातामध्ये घेतल्या घेतल्या असं चुरा होईल अशा पद्धतीच्या पुऱ्या होतात, म्हणजे क्रिस्पी होतात, कुरकुरीत पुऱ्या आणि भरपूर वेळपर्यंत अशा टमटमीत फुगलेल्या राहतात. म्हणून इथं 2 चमचे मी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि 1 वाटी रवा वापरलेला आहे 4 वाटी पिठासाठी. म्हणजे 2 वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे आणि 2 वाटी गव्हाचं पीठ. आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे मोठा 1 चमचा. ते आपल्याला पूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचं, पिठाला चोळून घ्यायचं तेल आणि नंतर पाण्याचा आपल्याला वापर हळूहळू प्रमाणात करायचा आहे. जास्त एकदम पाणी ओतायचं नाही, जेणेकरून पीठ एकदमच पातळ होईल अशा प्रमाणात नाही पाणी वापरायचं. थोडं थोडं पाणी ॲड करत इथं अगदी आपण चपातीला मळतो त्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचं. जास्तही आपल्याला इथं मळत मर्दत बसायची गरज लागत नाही चपातीसारखं, असं सहज आपल्याला इथं मळता येतं पीठ. नंतर थोडंसं पातळसर असं करून घेतलेलं आहे. जर तुम्ही थोडं जास्त वेळ भिजत ठेवणार असाल तर थोडंसं घट्ट मळून घ्या, जेणेकरून नंतर पीठ पातळ होऊ नये. इथे मी 10 मिनिटं पीठ भिजवायला ठेवणार आहे. रवाही बारीक आहे त्यामुळे तो पटकन भिजला जाईल. आता इथं तेल लावून मी 10 मिनिटं कणिक भिजायला ठेवणार आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, आपल्याला चिकट जास्त होणार नाही कणिक आणि आपल्याला पुऱ्या बनवतानाही सोपं जाईल, जास्त करून चिकट होणार नाही. रवा वापरलेला आहे त्यामुळे चिकट होण्याची शक्यता आहे, म्हणून इथं तेलाचा वापर करायचा कणकेला आणि भिजत ठेवायची. तर 10 मिनिटंच फक्त मी इथं भिजत ठेवणार आहे आणि पटकन पुऱ्या बनवायला घेणार आहे. आमरस ऑलरेडी बनवून झालेलाच आहे. लगेच पुऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि पीठही भिजलेलं आहे. अशा पद्धतीने आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात मोठी लहान पुरी हवी आहे तेवढ्या प्रमाणात गोळा करून घ्यायचा. इथं मी आता व्हिडिओमध्ये एवढ्या प्रमाणात गोळा करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतच आहे. पुऱ्या म्हणलं की थोडंसं जाडसर असं येतात, म्हणजे जर टमटमीत फुगलेल्या हव्या असतील थोडंसं जाडसर लाटाव्या लागतात आणि थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कराव्या लागतात, म्हणून मी एवढ्या प्रमाणाचा गोळा करून घेतला आणि पुरी लाटून घेतलेली आहे. अगदी सहजरित्या लाटता येईल अशा पद्धतीची आपली कणिक भिजलेली आहे परफेक्ट अशी आणि पुरीही लाटून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून पुरी अशी टमटमीत फुगली पाहिजे म्हणून इथं कडकडीत तेल असं गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहतच आहात व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट अशी पहिल्यांदाच वरच्या बाजूनेच पुरी अशी फुगलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने असे सुंदर असे फोड आलेले आहेत पुरीला, जे खूप सुंदर दिसतात आणि परफेक्ट अशी पुरी आपली टमटमीत फुगलेली आहे आणि हलकी अशी झालेली आहे. याचं कवर बघताच तुमच्या लक्षात येतं की याला जे फोड आलेले आहेत त्याच्यावरूनच लक्षात येतं की किती हलकी फुलकी अशी पुरी बनून तयार होते.
थोडीशी जाडसर लाटायला जर कमी केली म्हणजे पातळसर पुरी लाटली की तर अशा पद्धतीची पुरी बनते, तेही क्रिस्पीच होते, परंतु टमटमीत अशी फुगणार नाही. अशा पद्धतीनं फुगते पुरी फोड आल्यासारखी, तीही खूप सुंदर लागते. ज्यांना टमटमीत वगैरे फुगलेल्या पुऱ्यांमध्ये जास्त तेल जातं असं वाटत असेल तर अशा पद्धतीची पुरी ही बनवू शकता, थोडीशी पातळसर अशी.